3 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांचे आकाशवाणीवर माझे वैयक्तिक तत्त्वज्ञान या मालिकेत एक भाषण झाले. ते म्हणाले, प्रत्येक मनुष्यास जीवनाचे तत्त्वज्ञान असले पाहिजे, कारण आपली वर्तणूक मोजण्यास प्रत्येकाजवळ कोणतीतरी मापकाठी असावयास हवी. ते पुढे म्हणतात, माझे सामाजिक तत्त्वज्ञान हे निश्चितपणे तीन शब्दात गुंफले आहेत. ते शब्द म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुभाव. बाबासाहेब म्हणतात, माझे तत्त्वज्ञान फ्रेंच राज्यक्रांतीपासून मी उसने घेतले आहे असे कोणीही समजू नये. मी ते उसने घेतलेले नाही. माझ्या तत्त्वज्ञानाची मुळे धम्मात आहेत, राज्यशास्त्रात नाहीत. माझा गुरु बुद्ध यांच्या शिकवणीतील स्वातंत्र्य, समता, बंधुभावाचे तत्त्वज्ञान माझ्या तत्त्वज्ञानात आहेत.